त्रिगुण ओझे जडपण रचोनी लोटोनी देसी महापुरी आवर्त ओळसा पडिलिया मन ते ते कैचे ओसेवरी रैया. ऐसे लटिकेची गाराणी देऊ मी किती तव तुझ नये काकुळती बाप रखमादेवी वरा विठ्ठला म्या तुझ माझी घेतली शी स्तुती रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पोट धाले मगन लगे पंगती झालिया निश्चिती खेळ गोड आपुलिया हाती देई वो कवळ विठ्ठला शीतळ जीवनवरी. घराचा विसर होईल आनंदे नाचेन मी छंदे प्रेमाचिया तुका म्हणे तोची परी कर कर मग हे उत्तर खंडईल. समाधानानं खावं. प्राप्त झालेलं अन्न अर्थातच प्रत्येक कणावर त्या खाणाराचं नाव असतं महाराज, आणि संचिताप्रमाणे ते आपल्याला प्राप्त होतच असतं. सर्वच गोष्टी शरीराच्या अनुषंगानं ज्या ज्या क्रिया आहेत त्या सर्वच त्यात संचिताचा फार मोठा भाग आहे महाराज. वाट्याला आलेलं भगवंताचा प्रसाद म्हणून जेव्हा आम्ही ते भोगतो त्यावेळेस ते खरं समाधान देऊन जातं. मग समाधानानं खाल्लं की परत काही खाण्याची इच्छाच राहत नाही महाराज. पोट झाले मग न लगे पंगती. जेवायला बसलाय, भूक खूप लागली आणि बेतही तसाच आहे महाराज, आवडत्या पदार्थांचा आहे. समाधान वृत्तीनं आनंद वृत्तीनं चित्ताच्या ठिकाणी स्थिरता घेऊन प्रत्येक घास घास खात जेव्हा तृप्ततेचा ढेकर येतो त्यावेळेस चित्ताच्या ठिकाणी समाधान आपोआप प्राप्त होत असतं. आणि एकदा समाधान प्राप्त झालं पोट धाले मग न लगे पंगती. मग एकदा समाधानानं जेवण झालं की पुन्हा पंचपक्वान्न जरी वाढून ठेवलं तरी पोटावर हात फिरवून मनुष्य म्हणत असतो, नाही हो, आता शक्य नाही, बस. ही जी समाधान वृत्ती आहे त्या वृत्तीनं प्रत्येक क्रिया शरीराच्या आमच्या व्हायला पाहिजे महाराज. एकदा समाधान प्राप्त झालं की पुन्हा अतिसेवनाच्या भानगडीत पडू नये. समाधानानंच बोलावं, समाधानानंच वागावं. आमच्या बोलण्यात सत्यता आली पाहिजे. आमच्या बोलण्यापासून समोरचा दुखवता कामा नये महाराज. एखाद्याची मानसिक स्थिती आम्ही जेव्हा विचलित करतो, त्याच्या मनाला लागेल तसं बोलतो, अदवा तदवा बोलतो, घालून बोलतो, ती सुद्धा एक प्रकारची हिंसाच आहे महाराज. ती हिंसा सुद्धा आमच्याकडून कळत नकळत सुद्धा होऊ नये. म्हणून मौनम सर्वत्र साध्य येते. होईल तितकं कमी बोलावं, सर्व काही प्रमाणात असावे. भगवंत अर्जुनाला आत्मसंयम, इंद्रिय, मन, चित्त सर्व संयमित करण्याविषयी सांगतायत. अतिरेक होऊ नको हे सांगतानाच नेमकं काय कर तेही सांगण्याचं भगवंत विसरलेले नाही महाराज. आपलं आजचं चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 17. युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. अर्जुना, ज्यावेळेस सर्वच गोष्टी नियंत्रित राहतील त्यावेळेस दुःख तुझ्या वाट्यालाच येणार नाही, तू योगीच होऊन जाशील. युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःख. आत्यंतिक दुःखातून तुझी निवृत्तीच होऊन जाईल. दुःख तुझ्या वाट्याला येणारच नाही, संकट तुझ्या वाट्याला येणारच नाही. सदा चित्ताच्या ठिकाणी समाधान तुला प्राप्त होऊन जाईल. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीची विदेही भोगू दशा. देह असताना सुद्धा विदेहीसारखा मोक्ष सुख, मोक्षाचा आनंद तू याच देही याच डोळा त्याचा अनुभव घेशील, तुझ्या अनुभूतीमध्ये ते येईल. पण त्याकरता युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःख. यावर भाष्य करताना माऊली 350 क्रमांकाच्या ओळीत सांगतात की मितला बोली बोलीजे, मितलिया पाऊली चालीजे, निद्रे ही मातू ताक हानिजे अवसरे एके. सर्व काही प्रमाणात असावे. त्यावरच माऊली सुद्धा बोलतायत महाराज की प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कृती ही कशी प्रमाणात असावी. मितला बोली बोलिजे, मितलिया पावली चालिजे, निद्रेही मानू दीजे अवसरे एके. म्हणजे परिमित शब्दात बोलावं, मोजकं बोलावं, लागल असं बोलू नये, नियमित पावलाने चालावं, झपाझपही चालू नये किंवा निव्वळ पावलं मोजतही चालू नये महाराज. नियमित जी गती आहे आपली, त्या गतीनं मस्त आनंद वृत्तीनं चित्ताच्या ठिकाणी समाधानानं एक एक पाऊल चालत राहावं. सृष्टीकडं पाहत सृष्टीशी एकरूप झालं, ईश्वर तत्वाशी एकरूप होऊन जेव्हा आम्ही वागतो त्यावेळेस निश्चित प्रत्येक क्षण हा आनंदाचा जीवनामध्ये वाटायला लागतो. त्याकरताच माऊली म्हणतायत की मितला बोली बोलिजे, मितलिया पाऊली चाली, निद्रेही मानू दीजे अवसरे एके. कोणा एका नेमलेल्या वेळी झोपेलाही मान द्यावा. प्रत्येक गोष्टीची वेळ ठरलेली असावी महाराज. फार जागृत बसू नये. एकेकाला त्याच्यात फुशारकी वाटते महाराज, रात्र रात्रभर मी नाही झोपलो तरी दिवसभर मी काम करू शकतो. करशील, अंगात ताकद आहे तोपर्यंत करशील, पण एक वेळ अशी येईल हे अतिरेक केलेल्याचा भर करावा लागतो, ते भरावंच लागतं. त्याचे परिणाम नंतर उतार वयामध्ये दिसून येतात महाराज. म्हणून आधीच सावध व्हावं. माऊली सावध करतायत की मितला बोली बोलिजे, मितलिया पाऊली चालिजे, निद्रेही मानू दीजे अवसरे एके. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.